गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी सकाळी लवकरच उठले होते, तेव्हा अंधार होता. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि वसुबारसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पहिले दिवाळीचा पहिला दिवस आहे आज, तर सर्वांना खूप शुभेच्छा. तर मी सकाळी उठले होते, सकाळचं वातावरण बघा असं होतं, खूप मस्त असं फ्रेश फ्रेश वाटत होतं. नंतर मी सकाळी सर्वांसाठी चहा बनवायला ठेवला होता गॅसवरती. तर मी सकाळी सर्वांना उतणं लावणार होते, त्याच्यामुळे मी सर्वांसाठी चहा मांडून घेतला होता. तर सर्वांसाठी चहा बनवायला ठेवला मी. नंतर साखर टाकून घेतली, पत्ती टाकून घेतली. तर सगळे लवकरच उठले होते सकाळी, तर सर्वांना उतणं लावायचं होतं म्हणून सर्व लवकर उठून गेले. नंतर मी पीठ चाळायला घेतलं. तर म्हणलं अगोदर स्वयंपाक करून घ्यावा, नंतर सर्व कामे बाकीचे राहिलेले करावे. तर, तर मी अगोदर स्वयंपाक चहा बनवून घेतला, चहा पिला, नंतर स्वयंपाक बनवायला घेतला. तर म्हणलं पीठ चुरून आणि लगेच पोळ्या तयार करून घेऊन मी पिठामध्ये मीठ टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळतं ना तेवढं चांगल्या पोळ्या तयार होतात आणि खूप मस्त अशा पोळ्या बनवून तयार होतात. तर मी असं मस्त असं पीठ छोटं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलं. तर मी प पीठ मळून घेतल्यानंतर लगेच अर्धा घंटा आता हे पीठ मुरायला ठेवणार आहे, नंतरच पोळ्या बनवून घेते. तर सर्व पोळ्या अशा बनवून घेणार मी. तर असं मी पीठ आता हाताने नरम करून पाणी लावून ठेवते. नंतर भाजीची तयारी करून घेतली. मी भाजीमध्ये बनवणार होते मस्त असं आलूची भाजी. तर आलूची भाजी बनवण्यासाठी मी कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो सर्व असं बारीक चिरून घेतलं. हिरव्या मिरच्या दोन तीन, सर्व असं साहित्य भाजीची तयारी करून घेतली. लगेच भाजी तयार करून घेतली, पोळ्या बनवून घेतल्या. नंतर भाजीला मी फोडणी द्यायला घेतली. तर भाजीसाठी मी तेल ठेवलं होतं, एक पळी तेल चांगलं तापून दिलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरीचा तडका टाकून घ्यायचा, मस्त असं तडका टाकून घेतला. नंतर एक टोमॅटो टाकून असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, मिक्स करून घेतलं. नंतर मी सर्व मसाले काढून घेतले होते. लाल तिखट ग लाल तिखट, काळा मसाला, मीठ, को खोबर खीस, अंबारी मसाला, सर्व मसाले टाकून दिले आणि व्यवस्थित भाजून घेतले तेलामध्ये. तर भाजी घट होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकलं होतं. तर बेसन टाकलं ना की भाजी छान आहाळते आणि मस्त अशी घट्ट भाजी तयार होते. तर मी बेसन टाकलं होतं थोडंसं आणि व्यवस्थित मिक्स करून असं घेतलं. मी बेसन मस्त तेलामध्ये भाजायचं, त्याचा कच्चापणा जातो बेसनचा, आणि असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मी बारीक चिरलेला आलू असं स्वच्छ धुवून घेतला होता आणि आता त्या आलूच्या फोडी मी याच्यामध्ये टाकून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर असं मिक्स करून घ्यायचं. तर सुकी भाजी पण छान लागते. आता भाजी शिजण्यासाठी मी भाजीमध्ये पाणी टाकून घेते. तर ल लवकर शिजते भाजी, जास्त वेळ लागत नाही.
मस्त अशी शिजवायची आहे. नंतर मी उतण्याची तयारी करून घेतली. उतणं बनवण्यासाठी मी दुधाची साय घेतली आहे वाटीमध्ये. नंतर मी बेसन टाकून घेतलं. तर मला बेसन उतणं लावायला खूप आवडतं. नंतर मी थोडीशी हळद टाकून घेतली उतण्याची पेस्ट बनवण्यासाठी. नंतर मी सुगंधित प्रवीण उटण्याची पुडी घेतली आहे. तर खूप मस्त असा सुगंध आहे या उतण्याचा आणि खूप छान आहे हे उतणं. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते, सर्वच पुडी टाकून घेते, कारण सर्वांसाठी मी बनवत आहे पेस्ट. नंतर याच्यामध्ये मी थोडंसं गुलाबजल टाकून घेते, गुलाबजल टाकून घेते आणि व्यवस्थित ढाकण लावून घेतलं मी बाटलीला सांडल म्हणून. आणि व्यवस्थित असं हे उतणं तयार करून घ्यायचं, मिक्स करायचं. तर मी उतणं असं तयार करून घेतलं. नंतर मी घरातले राहिलेले कामं करायला घेतले, आथरून काढायला घेतले. चटई ते राहिलं होतं माझं काढायचं, तर मी अगोदर स्वयंपाकाची तयारी करून घेतली. नंतर मी घरातले आथरुणं गिथरुणं काढून घेतले व्यवस्थित. तर या घरामध्ये उठले नव्हते म्हणून मी तिकडं म्हणजे या घरामध्ये सगळं आथरुणं ठेवले आणि तिकडं सर्व आवरून घेतलं. नंतर या रूमचं सर्व आवरून घेतलं, आथरुणाच्या घड्या करून घेतल्या. नंतर सर्वांसाठी कपडे घड्या करून घेतल्या व्यवस्थित. त्याला कोणते कपडे घालायचे होते ते काढून घेतले आणि सर्व असं व्यवस्थित ठेवून घेतलं. नंतर मी धुण्यासाठी सर्व कपडे टाकले आहेत धुयायला नेऊन, कपडे धुण्यासाठी टाकले होते नेऊन. नंतर मी ओवाळण्यासाठी ताट तयार करून घेतलं होतं. तर बघा असं मी ताट तयार करून घेतलं आहे ओवाळण्यासाठी. नंतर मी माझ्या मुलाला उतणं लावायला घेतलं, तर त्याने मनानेच तोंडाला लावून ठेवलं होतं. नंतर मी त्याच्या हातापायाला सर्वाला लावून घेतलं. त्याला पण खूप आवडतं उतणं लावायला. तर मी मस्त असं उतणं त्याला लावून घेतलं. नंतर त्याला आंघोळ घालून घेतली, नंतर आंघोळ घातली, नंतर त्याचं औक्षण केलं, त्याला कुंकू लावून घेतलं आणि मस्त असं त्याचं औक्षण तयार करून घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.